हॅलो.
हॅलो.
नांडे पाटील, जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना पाटील, काय म्हणता?
अ, कुठे आहे आता?
पाटील पैठण जवळ आहे राव सध्या आता.
अरे बापरे, आता शिक पैठण.
पैठण जवळ आहे बाबा. आणि आमच्या पुढे जवळपास ऐंशी किलोमीटरची रांग आहे अजून. आमच्या मोठ्या बंधूला फोन केलता तर ते मला जवळपास ऐंशी किलोमीटर लांब माझ्यापासून तो.
हा. अरे बाप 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 बाप.
आणि आपल्या पाठीमागे बी जवळपास आता असं फोनवर सांगायचं लागलं, जवळपास साखर कारखान्याच्या जवळपास पब्लिक आहे अजून बी.
अरे बाप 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 बाप.
हम्म म्हणजे मधला पूर्ण पट्टाच भरलेला अजून बी.
आता मीडियामध्ये बघितलं मी का ब- पाच तासामध्ये काय थोडंच अंतर क- काटलं म- म्हणजे आता तुम्ही म्हणजे मग आज अ, शिवनेरी बल्ला जाणं शक्य नाही समजा मुक्कामी तुमचं.
काय काही काहीच सांगता येणार नाही आता. जिथं थांबू तिथं बघू आता. काय शक्यतो गाड्या थांबणारच नाही आम्ही, दमादमान चालू ठेवणार आहे पुढं.
अरे बापरे.
इकडं असं वातावरण झालेलं आहे पाटील पाटील जसं म्हणले तसं जायला तयार आहे लोक.
हा.
म्हणले जर जरांगे पाटील म्हणले कॅनल मधून चला तर कॅनल मधून चलतील लोक.
अरे बाप.
वावरातून चला म्हणले वावरातून चालते. जरांगे पाटील जे म्हणतील ते लोक करायला तयार आहे, काहीच अडचण नाही.
नाही नाही, जरांगे पाटील म्हणून तीच पूर्वी आता आम्ही वाट लावायला आलतो शागड फाट्यापर्यंत तर बघितलं आम्ही एक. अहो तिथं पाटील एकामेकाचे फोन लागा नाही.
हा
आमचे द- सोबतचे जे पोर होते दुसऱ्या गाड्यामध्ये आलेले, त्याला कॉल लागत नव्हता, इंटरनेट पण सगळं लॉक झालं.
हा हा
म्हणजे इतकं पब्लिक आणि आता अं, इतकं ते सोबत म्हणल्याच्या नंतर मग तर आज तर मुंबईपर्यंतचा प्रवास करायचा आहे, बाकीचे तर मग ल- भरपूर गाड्या आहेत त्यांच्यासोबत मग तर.
हा हा बापरे बाप, विचारूच नका. आता हे बघा, आता पैठण फाट्यावर आम्ही म्हणजे आपेगाव क्रॉस करून पैठण रोडला टच होतोय, तर ते संभाजीनगरकडनं येणाऱ्या गाड्या ते तिथं जॉईन व्हायला आता आम्हाला
हम्म हम्म. हा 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 ना ना मग ते सोलापूर हव्याचे जितके समजा सोलापूर ते अ, संभाजीनगर अ, पैठण हवेचे ते ते लोक तर येणारच ना मग याच्यामध्ये.
संभाजीनगरला. हा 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 तर तुफान गर्दी आहे, तुफान प्रतिसाद आहे.
अरे
कोणते मायचं लाल लवडं म्हणत होतं ना ते लाल, ते म्हणत होतं ना की जरांगे पाटलाचं लोक ऐकत नाही, जरांगे पाटलाची हवा राहिली नाही, त्याला म्हणायचं येऊन बघ म्हणा.
<laughs> अहो हे भुकणारे गो- पेड कुत्रे राव हे पाटील, याचा काय विषय हो?
हा नाही नाही, ते नारायण राणेचं जे लहान काटताय ना ते डुकरावणी तोंडाचं, हा त्याला म्हणा इथे येऊन बघ म्हणा.
हा हा.
ते जी भासाडाची भाषा करत होतं ना जरांगे पाटलाची, हा तर त्याला म्हणा तुझ्यात दम असेल ना, तू खरंच नारायण राणेचं पोरगा असेल तर इथे ये म्हणा, तुला दाख दाखवतो म्हणा आम्ही.
<laughs> अहो काही अवकाश नाही त्या लोकांची. हे कसं आहे प- आता फ- फडणवीसचे बुट चाटणारे लोक हे यायला काय हो पाटील.
हा हो ना, तेच म्हणायला लागलो मी की हे तिकडं तिकडं घरात बसून बोलते, एका रूम मध्ये गाडीमध्ये बसून बोलते.
हा हा. याच्या त्याला ये- तो आला पाहिजे फक्त पब्लिक मध्ये इकडे जरांगे पाटील विरोध करायला.
हा यांच्यात दम असेल त्यांनी द्यायला पाहिजे. हा हे काही आता पैठण फाट्यावर स्वागत चालू आहे सगळ्या गाड्यांचं, एका एका गाड्याचं स्वागत चालू आहे बघा.
मग तर का का- बापरे. हो का?
हा. हम्म.
आता मग तुम्हाला रस्त्यानं काही का खाण्यापिण्याची व्यवस्था?
पाटील एवढं वाटणं चालू आहे गाड्यामध्ये, आतमध्ये डायरेक्ट बॉक्सचे बॉक्स फेकू राहिले. समजा ते बालाजी वेफर्स असन, चिप्स असन, फराळी चिवडा असल, केळं असतील, ऍपल असल, खायचं जे ते म्हणू नका. म्हणजे एवढं फेकणं चालू आहे की खाणं चाललं नाही आपल्याला.
बापरे बापरे बापरे.
हा.
मग अहो समाज जागरूक झालेला आहे. आपला समाज तळागाळातला जो समाज आहे त्याला अ, जाणीव झालेली आहे की बाबा आपल्या लेकरा बाळांचं भविष्य ह्याच आंदोलनावर डिपेंड आहे.
बरोबर
त्याच्यामुळे लोक जागरूक असल्यामुळं.
बरोबर बरोबर. सगळा समाज सगळा समाज ताकदीने उभा आहे. ज्या लोकांना इकडं गाड्यांनी आत येता यायला नाही, जे लोक उद्या निघणार आहे, ज्यांना उद्या नाही जमणार ते उद्या रात्री ट्रेनला येत आहे, पण सगळे लोक घराच्या बाहेर पडायला लागले आता.
हम्म. हो तेच ना, तेच ना. आणि आता त्याच्या काय झालं, अं, आता मागाशी न्यूज मध्ये मध्ये बघितलं मी तर मागाशी ते सांगत होते की बाबा अंदाज होता एक की अं, गणपती उत्सवामुळे लोक येणार नाही, पण ते पोरांना गणपती उत्सव गावातल्या लोकांच्या हातात देऊन पोरं आलेले आहे तिकडे आता भरपूर.
हा. हो हो.
नाथ आहे.
तुम्ही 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 कधी निघणार आहे?
आम्ही आता उद्या संध्याकाळी निघणार आहे. आम्ही डायरेक्ट समृद्धीलाच येतो आता. आता न्यूज मध्ये बघू ना काय काय होतं तर.
हम्म, हम्म, हम्म.
पाटील अं, मुंबई ग- ब- ला येणार तर हे तर काळ्या दगडावरची रेघ आहे. पाटील मुंबई त्या दिवशी आले का आम्ही समृद्धीला तिकडे येणार.
अच्छा.
हा. सध्या ब- आवाज जास्त चालू आहे का बाजूला?
पाटील इथं ना आतमध्ये बिस्किटचे पुढे भेटणं चालू आहे आता. दोन बॉक्स आतमध्ये टाकले, आपल्या मांडीवर फेकले बघा.
अरे बापरे.
हा, म्हणजे पैठण तालुक्याचे जे मराठा बांधव आहे त्यांनी सगळी व्यवस्था केलेली वाटतं ही.
वा वा वा.
हा हा. आणि पुढं पुढं पण जेवणाची व्यवस्था ठेवलेली त्यांनी. म्हणजे प्रतिसाद एवढा आहे की जे सगळे लोक म्हणत होते ना की जरांगे पाटलाच्या पाठीमागे समाज उभा नाहीये, त्यांच्या तोंडात चांगली चपराकी.
हा, हा. बरोबर आहे, बरोबर आहे.
हा. जो म्हण जो म्हणतो ना की जरांगे पाटलाच्या मागे समाज नाही, त्यांनी देऊन पाहिला पाहिजे.
नाही या पाटील, या या ही दहशत असली पाहिजे समाजाची, ही एकी असली पाहिजे. ही जर काही ही जर काही एकी जर असली तर समाजाला समाजाचा विकास कोणाला माहिती लावून बघू शकत नाही. तेच ना, तेच ना.
बरोबर आहे, बरोबर आहे. अशीच दहशत पाहिजे आणि अशीच एकजूट पाहिजे बाबा आपली.
तेच ना, तेच ना. पाटील, तुम्हाला आता शुभेच्छा प- पुढच्या प्रवासासाठी.
हम्म.
क- काळजी घ्या बाबा स्वतःची.
यस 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 तुम्ही पण निघा, आम्ही तुमची वाट बघायला पुढं. घरी जाऊ नका, आपल्या सगळ्या समाज बांधवांना सांगा.
हो हो हो. नाही पोरायला तर आपले पोरं तर ऍक्टिव्ह आहेत ना सगळे.
ठीक आहे. हा हा, ठीक आहे, चालतंय, या मग.
चालतं पाटील, जय शिवराय.
हो, जय शिवराय.